नमस्कार मित्रांनो, GauriAvadhut या तुमच्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज एक स्पेशल दिवस आहे, तो म्हणजे आहे तुळशी विवाहारंभ. तर नक्की तुळशी विवाहारंभ म्हणजे काय आणि तो कसा सेलिब्रेट केला जातो त्याच्याबद्दल आपण जाणून घेणारच आहोत. पण ह्या सगळ्या ज्या परंपरा आपण कोकणामध्ये सेलिब्रेट करतो किंवा आपण ज्या साजऱ्या करतो त्या लोकांनाही माहिती पडाव्या. आपण खूप आता आपण आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की खूप खूप मंदिरं आपण बघितली, त्यांच्या परंपरा बघितल्या, गणपती बघितले, शिमगा बघितला. आता तुळशी विवाहारंभ कसा असतो आणि काय असतो त्याबद्दल तुम्हाला उपयुक्त माहिती देणार आहे. माझी आई माझ्याबरोबर आहे आणि ती तुम्हाला सांगणार आहे की तुळशी विवाह कसा असतो, त्यासाठी काय असतं आणि कसं केलं जातं, सगळ्या गोष्टी कशा आपण करतो. तर आई मला सांग की तुळशी विवाह नक्की म्हणजे काय, म्हणजे थोडक्यात थोडीशी माहिती सांग की तुझ्या मते तुळशी विवाह काय आहे?
तुळशी विवाह म्हणजे आपल्या महाराष्ट्रात परंपरा अशी आहे की ज्या घरात तुळशी विवाह होतो तिथे त्यांच्या मुलांची वगैरे लग्न वगैरे होतात वगैरे असं की तुळशी लक्ष्मी स्वरूप असते. तर तिचा विवाह श्रीकृष्णाबरोबर होतो.
म्हणजे विष्णूबरोबर, थोडक्यात विष्णूचा अवतार,
तर ते विष्णूबरोबर होतो किंवा शालिग्राम असतं, शालिग्राम बरोबर होतो.
शालिग्राम बरोबर. म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या परंपरा असतात.
पण प्रत्येक घरात हां.
म्हणजे काही जण शालिग्रामावर जातात, काही ज्यांच्याकडे शालिग्राम नसतं, म्हणजे विष्णूच्या कोणत्या तरी रूपाबरोबर त्याची म्हणजे आपण एक म्हणजे विष्णूबरोबर लग्न लावायचा प्रयत्न करतो, बरोबर.
हं. प्रयत्न करतो.
हां,
ते चांगलं असतं. ज्या ज्या घरात तुळशी विवाह होतो त्या घरातील मुलांची वगैरे शुभ होतातच, असं लवकर होतात.
लवकर होतात. म्हणजे अशी एक आपली मान्यता आहे कोकणामध्ये की घरामध्ये जर म्हणजे लग्न व्हायच्या अगोदर तुळशी, हां, म्हणजे कुठल्याही कार्याला शुभकार्य म्हणलं तसं चालू करू शकतो आपण.
म्हणजे असे हां. म्हणजे लक्ष्मीचा, विष्णूचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. त्यासाठी प्रत्येक घरात तुळशीचा शुभविवाह व्हावाच अशी म्हणजे चांगलं असतं त्याच्यासाठी. आणि ते विवाह कार्तिक महिन्यातील द्वादशीला तुळशी विवाह ज्या ज्या घरोघरी आपण तुळशी विवाह करतो ते कार्तिक महिन्यातील द्वादशीला करतो आणि पंढरपूरला एकादशीला लावतात.
द्वादशी
तर सर्व पंढरपूरला लोकं जमलेले असतात.
म्हणजे आधी पंढरपूरला होतं एक दिवस आणि नंतर मग सगळ्यांच्या घरी होतं.
आधी पंढरपूरला एक दिवस. हां. तर आपण तुळशीसाठी म्हणजे आपल्या घरातलंच असे जे अंगणातली लादी वगैरे स्वच्छ करून तिथे छानपैकी मस्तपैकी रांगोळ्या वगैरे काढून त्यानंतर केळीच्या सोपाची आपण नवरा-नवरी तयार करायची. काही जणं अशी बावला-बावली वगैरे असं चिंध्या-बिंध्यांची वगैरे अशी करतात. पण खरी ॲक्च्युली केळसुद्धा ही लक्ष्मी स्वरूपच आहे. त्यामुळे केळीच्या सोपाचं किंवा केळीच्या पानाचं आपल्याला कुठच्याही शुभकार्यात खूप महत्त्व दिला जातो केळीला. तसंच ते केळीच्या सोपाचीच शक्यतो नवरा-नवरी बनवायची, त्यांना फुलांनी सजवायची. नंतर आपल्या चुरमुऱ्यांचे किंवा फुलांच्या मंडवळ्या तयार करायच्या आणि हळदीत भिजवलेलं कापड त्यांना नेसवायचं किंवा पिवळं साडीचं कापड वगैरे असं नेसवायचं. फुलांनी वगैरे सजवून आवळे चिंच असे या तुळशीमध्ये ठेवायचं प्रसाद म्हणून. कारण ह्या सीझनला आवळे आणि चिंचांचा सीझन असतो. त्याच्याबरोबर त्या आवळे आवळे हा आयुर्वेदातला एक आवळ्याला महत्त्व आहे.
महत्व आहे.
आणि चिंचसुद्धा म्हणजे ज्या ज्यावेळी आपल्या महाराष्ट्रात असं आहे की ज्या ज्यावेळी जी जी फळं
म्हणजे आपल्या प्रत्येक सणाला एक वैज्ञानिक हे आहे.
जी फळं ज्या ज्यावेळी येतात त्या त्या फळांची, त्याच्या वृक्षांची पूजा अर्चा केली जाते.
सायन्स बेस.
तसंच ते आवळ्याची आणि चिंचेची पूजाही होते आणि हां, नंतर दिवाळीचा फराळ ठेवला जातो.
म्हणजे थोडक्यात आपले सण सगळे संवर्धन करण्याचा कार्यक्रम करतात.
नंतर गोडधोड आपण जसं नवरा-नवरी आपण लग्न लागल्यावर मिठाई किंवा पेढे वाटतो, तसं आपण गोडधोड फराळ, गोडधोड काहीतरी ठेवायचं.
हं.
दिवाळीचा फराळ ठेवायचा आणि तांदूळ असे रंगवून वगैरे फुलं वगैरे अशी अक्षदा तयार करायच्या आणि तुळशी विवाह करायला.
हं. हं.
ऊसाला तुळशीचा मामा समजला जातं. त्यामुळे ते ऊसाचं हे मंडप किंवा ऊसाची कांडी.
म्हणजे हे लोकांना आता नवीन कळालं असेल ना की उसाला असं म्हणजे तुळशीचा मामा म्हणतात.
हां, तुळशीचा मामा म्हणतात.
म्हणजे आपल्याला असं माहिती नव्हतं, पण हेच खरं जाणून घ्यायचं असतं आपल्याला या माणसांकडून.
तर ते त्याचा ते मामा आपल्या कसं मुलीच्या पाठीमागे मामा मामा हे धरून उभं असतो, लिंबू वगैरे वगैरे.
बरोबर, लग्नामध्ये मामा उभा असतो. तसंच. हां.
तसं तुळशीत ऊसाचं दांडं उभं करायचं, तिथं मामा स्वरूप मामा मांडला जातो.
हं. बरोबर.
तर त्याला त्या ऊसाला, ऊसाच्या दांडक्याला पण महत्त्व आहे तेवढं. ऊसाच्या ह्याला रोप म्हणजे काय थोडक्यात ते असं वरचं वरचं हे असतं, असं दांडकन असतं.
सोप म्हणतात ते. हं, हं.
तर ते आणि अशा प्रकारे मग करा ठेवायचा असतो, पानाचा विडा ठेवायचा असतो, सुपारी गणपती म्हणून सुपारी ठेवायची आणि हे सगळं पाटावर समई लावायची, निरंजन लावायचं, आरती तयार करायची. सगळं जसं आपण नवरा-नवरी आपल्या मुला-मुलीच्या लग्नाला जसं करतो तसं आपण तयारी करायची आणि आपल्या शेजाऱ्या-पाजाऱ्यांना सगळ्यांना वगैरे बोलवून अशी छानपैकी मंगळाष्टक वगैरे बोलायचे आणि लग्न लावायचे, फटाके वाजवायचे. खूप आपल्या घराला आपल्याला पण त्या दिवशी खूप एक वेगळा आगळा-वेगळा आनंद वाटतो आणि खूप छान वाटतं. आणि तुळस ही तुळशीसारखं पवित्र झाडच नाही आहे कुठलं. त्यामुळे तुळशीला पण तिचे सुख सोहाळे, तिचं सगळं लग्न वगैरेनी ज्या घरात होतं तिलासुद्धा आनंद आहे, तीसुद्धा आनंदाने बहरते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतो. त्यासाठी भले तुम्ही भाड्याच्या रूममध्ये राहा किंवा तुम्ही स्वतःच्या घरात राहा, पण आपण कुठेही असलो तरी तुळशीला पाणी घालण्यासाठी आपण तुळस वृंदावन, तुळस ही आपण लावतोच आणि त्यामुळे तिचं आपण शुभविवाह करणं खूप महत्त्वाचं आणि खूप आनंदाचा क्षण आहे तो आणि ते करावंच. आणि त्याचा आशीर्वाद आपण भरपूर जेव्हा आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरातले आलेल्या विघ्न वगैरे काय जे असेल त्याच्यासाठी खूप चांगलं असतं की आलेली कुठली वाईट शक्ती, निगेटिव्ह शक्तीचा ती तुळशी म्हणजे नायनाट करते, नष्ट करते.
नायनाट करते, नाश करते.
आणि ज्या घरात तिचा चांगले सगळं व्यवस्थित हो, शुभविवाह किंवा काही होईल, तेव्हा तिच्या त्या घराला ती भरभरून आशीर्वाद देते. तेव्हा तुम्ही कधी या आधी कधी केलं नसेल तुळशी विवाह, तर तुम्ही जरूर करा.
बघितलं या ठिकाणी माझ्या आईने खूप छान माहिती सांगितली. ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं, कारण लहानपणापासून मी बघत आलो आहे की कशा परंपरा आम्ही घरच्या घरी साजऱ्या करतो आणि आजकालच्या मुलांना किंवा थोडक्यात माणसांनाही माहिती नसतात की कसं करायचं आहे किंवा घरी कोणी वडीलधारी नसतं हे सगळं सांगण्यासाठी.
फार काय लागत नाही त्याच्यासाठी.
त्यामुळे ही माहिती, ह्या परंपरा तुम्हाला जपता याव्यात, तुम्हालाही असा तुळशी विवाह घरी स्वतःचा करता यावा. आणि प्रत्येकाची इच्छा असते की मला कसं तरी घरी विवाह करायचा आहे, पण मला त्याच्याबद्दल माहिती नाही. हा व्हिडिओमार्फत आपण ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आणि खास मी आईला यासाठी घेतला आज की मी घरी आहे आणि घरी असताना मी स्वतः आम्ही किती वर्ष तुळशी विवाह करताय आणि आम्ही बघितलं माझ्या पाठीमागे आम्ही कशी तुळस सजवलेली आहे आणि खूप छान प्रकारे आम्ही बघितला.
बघा आमची तुळस कशी नवरा नवरी दाखव.
मी तुम्हाला जवळून दाखवतो अजून, तसं तुम्हाला दिसेलच माझ्या व्हिडिओजमध्ये पुढे मी दाखवणारच आहे, पण तरी पण मला जवळ सेल्फीमध्ये दाखवतो आहे की कशा प्रकारे आम्ही ही तुळस सजवलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आईने खूप छान माहिती दिली आहे. मला म्हणजे मला खरंच वाटतं की या माहितीचा तुम्हाला उपयोग होईल. आणि माझ्या आईची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मी ते सगळ्या कमेंट माझ्या आईपर्यंत पोचवेन. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा एकदा आपण एक नवीन परंपरा आणि रूढी बघितले आहेत. तर चला, बाकी तुम्हाला काय वाटलं तुळशी महत्त्व आणि तुम्हाला तुळशी विवाहारंभाबद्दल काय माहिती आहे ते नक्की कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना, तुमच्या फॅमिली मेंबर्सला आपला चॅनल शेअर करा, म्हणजे त्यांनाही आपल्या या चॅनलबद्दलची माहिती मिळेल. आणि या सगळ्या नवीन नवीन गोष्टी आपण दररोज शिकत असतो. अजूनही नवीन नवीन गोष्टी खूप काही आहेत ज्या तुमच्यासमोर घेऊन यायच्या आहेत. खूप काही मंदिरं अजून तुम्हाला दाखवायची आहेत, खूप काही कल्चर दाखवायचं आहे. कोकण कल्चर असेल, महाराष्ट्रीयन कल्चर असेल किंवा भारतीय कल्चर असेल, अशा सगळ्या संमिश्र पद्धतीचा हा रूढी परंपरांचा विषय आपल्या चॅनलवरती आपण दाखवतोय. आणि आजपर्यंत तुमचा मला खूप खूप सहकार्य लाभलेलं आहे आणि असंच सहकार्य तुमचं पुढे लाभत राहू दे. काही उणीवा असतील तर तुम्ही नक्की सांगा आणि काही चांगल्या गोष्टी असतील त्याहीसुद्धा कमेंट करून सांगा. आणि प्रयत्न करू अजून खूप भरभरून माहिती तुम्हाला देण्याचा, पण तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि पुन्हा एकदा चॅनलला भेट देत राहा.